हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज एक कमेंट आली होती मला एका ताईंची की ताई मी आजारी आहे, तर त्या आजारातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी सेवा सांगा. तर त्यावरच आज मी छोटासा व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे मला जेवढी माहिती आहे, म्हणजे आजारांवर काय काय सेवा आहेत, म्हणजे तसं तर आरोग्यसेवा आहे त्याच्यावरती, पण खूप मोठी आहे आरोग्यसेवा, म्हणजे 2 ते 3 तास लागतात. सकाळची वेगळी आहे आणि संध्याकाळची वेगळी आहे. तर आरोग्यसेवा म्हणजे खूप मोठी आहे आणि जे आजारी व्यक्ती असतात तर ते एवढा टाईम म्हणजे 3 तास बसू शकणार नाही एका जागेवर सेवा करण्यासाठी. म्हणजे त्यांच्यासाठी जर घरातलं कोणी सेवा करणारं असेल तर तुम्ही वरती मी नंबर देते, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी ती सेवा तुम्हाला सेंड करेल किंवा मग तुम्ही ॲडमिनकडून ती सेवा घेऊ शकता. पण जे आजारी व्यक्ती असतात ना तर ते खूप टाईम एका जागेवर बसू शकत नाही. तर जे आजारी व्यक्ती होते त्यांना बऱ्याच जणांना सेवा मिळाल्या आहेत, पण त्यांचे असे प्रॉब्लेम आहे की त्या मला विचारतात की ताई एवढी सेवा आम्हाला जमत नाही, म्हणजे एवढा टाईम आम्ही एका जागेवर बसू शकत नाही, तर आम्ही यातली अर्धी अर्धी सेवा करू का, किंवा मग जसं जसं टाईम मिळेल तर तशी तशी आम्ही सेवा करू का, म्हणजे अर्धी अर्धी किंवा मग आम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा करू का. तर ठीक आहे, तेवढी तुम्ही करू शकता, पण दादा काय बोलतात की जेवढी सेवा तुम्हाला लिहून देतात ना ते तर तेवढी सेवा करणं महत्त्वाचं आहे, कारण की आपल्याला त्याचा गुण येण्यासाठी किंवा मग अनुभव येण्यासाठी आपल्याला पूर्ण सेवा करावी लागते. आरोग्य सेवा करण्यासाठी 3 तास लागतात, तर जे आजारी व्यक्ती आहेत ते बसू शकत नाही, म्हणजे कंबर गळून येते किंवा मग सतत आपल्याला ते मंत्रस्तोत्र म्हणावे लागतात, तर त्याने त्यांचं म्हणजे डोकं पण दुखतं. तर आजारी असल्यावर म्हणजे आपण एवढं मेंटली प्रिपेअर पण नसतो आणि निगेटिव्ह जास्त आपण विचार करत असतो, तर सेवेमध्ये मन पण लागत नाही आणि आपल्याला प्रश्न पडतो की खरंच या सेवेनं आपलं म्हणजे आजारपण जे आहे तर ते दूर होईल का, तर असं निगेटिव्ह पण आपण विचार करत असतो आणि त्यावेळी आपण जेव्हा निगेटिव्ह विचार करतो ना तर तसंच आपल्यासोबत घडत असतं. तर जेवढ्या पॉझिटिव्हिटीने आपण सेवा करू ना तर तेवढं आपल्यासोबत पॉझिटिव्ह पण घडत राहतं. पण आजारी असल्यावरती म्हणजे देवपूजेमध्ये सेवेमध्ये आपलं मन तेवढं लागत नाही. तर मी एक छोटीशी सेवा म्हणजे मला जी माहीत आहे ना तर ती छोटीशी सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही तेवढ्या टाईम बसू पण शकाल एका जागेवर आणि ती सेवा तुम्ही करू पण शकाल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात की ताई आम्ही स्वामी सेवा करत आहे, पण जेव्हापासून आम्ही स्वामी सेवा करतो तर तेव्हापासून आमचं म्हणजे वाईट घडायला लागलं किंवा मग आमच्या घरामध्ये आजार पण वाढलं, तर विविध समस्यांना आम्हाला तोंड द्यावं लागतं. तर एका ताईंचा असा फोन आला होता की ताई जेव्हापासून आम्ही स्वामी सेवा करायला लागलो म्हणजे स्वामींची कुठलीच सेवा आम्ही आतापर्यंत सोडलेली नाही, सर्व सेवा आम्ही करतो. तर आम्ही ज्या घरामध्ये म्हणजे आमचं स्वतःचं घर होतं तर त्या घरामध्ये आम्ही आजारी पडायला लागलो, त्यानंतर आम्ही भाड्याच्या घरामध्ये गेलो, त्यानंतर भाड्याच्या घरामध्ये आता राहायला लागलो आहे, तर तरीही आम्हाला काही फरक नाही. तर आजारपण म्हणा किंवा मग आपल्या घरामध्ये विविध संकटं येतात, तर आपण याचा दोषी फक्त स्वामींना ठरवतो, पण आपण जे कर्म केलेले आहेत, आपण जे काही वागलेलो आहे त्याचंच फळ आपल्याला ते मिळत असतं. म्हणजे आपले जे प्रारब्ध असतात ना आधीच्या जन्माचे, तर या जन्मी आपल्याला ते भोगायचे असतात. तर आपण जेव्हापासून स्वामी सेवेत येतो ना, तर आपलं जे काही पाप आहे आधीच्या जन्माचं, तर ते आपल्याला भोगावंच लागतं आणि ते भोग स्वामी भोगून पण घेतात आणि तेवढी आपल्याला साथ पण देतात. पण आपण तेवढं ठाम राहत नाही. तर एखादी सेवा आपण केली, त्याने आपलं काही वाईट व्हायला लागलं किंवा मग उलटं व्हायला लागलं, तर आपण ती सेवा सोडून देतो. तर जेव्हापासून आपण स्वामी सेवेत येतो ना, तर तेव्हा वाईट पण घडायला सुरुवात होते, उलटं पण घडायला सुरुवात होते, पण आपण ठाम राहायला पाहिजे, कारण की स्वामी बघतात की हा कुठपर्यंत उभा राहतो सेवेमध्ये. तर स्वामी आपली परीक्षा पण घेत असतात त्यावेळी आणि त्याच वेळी आपण काय करतो, सेवा सोडून देतो. तर स्वामी सेवेत आल्यावर म्हणजे उलटं जर घडायला लागलं ना, तर तेव्हा समजून जायचं की स्वामी आपली परीक्षा बघत आहे आणि ती परीक्षा आपल्याला पास करायची आहे. तर स्वामी सेवा करताना काही अडचणी येतात, सर्वांनाच येतात, तर तेव्हा आपण ठाम राहायचं, स्वामींवर सर्व सोडून द्यायचं. आणि स्वामी आपले काही दुश्मन आहे का की ते आपलं वाईट करतील? तर आपलं जे काही भोग असतात ते भोगून घेतात आणि त्यानंतर आपले चांगले दिवस पण येत असतात, पण आपण तेवढी वाट नाही बघत. जेव्हा आपल्याला स्वामी सेवेत अडचणी येतात ना, तर तेव्हाच आपण म्हणजे ठाम राहत नाही आणि स्वामींवर शंका घेतो. तर स्वामी सेवेमुळेच आपलं नुकसान होत आहे, म्हणजे माझं काही चुकत आहे का, तर असा आपण विचार करत असतो आणि सेवा सोडून देतो. तर एवढा मनातला विचार काढून टाकायचा की स्वामी सेवेत आल्यामुळेच आमचं वाईट होत आहे, स्वामी कोणाचंही वाईट करत नाहीत. तर चला, जी काही मी तुम्हाला सेवा सांगणार आहे तर त्याला सुरुवात करूया. तर तुम्हाला मी साधी सोपी सरळ सेवा सांगते. तर आजारी व्यक्ती आहेत घरामध्ये, तर त्यांच्यासाठी आपण काय सेवा करायला पाहिजे? तारक मंत्र, रामरक्षा आणि हनुमान चालीसा आणि धुमावती मंत्र. तर नित्यसेवा स्तोत्र व मंत्र ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला हे मंत्र सर्व मिळून जातील. तर स्वामी सेवेत येणारे जे मंत्र, स्तोत्र, आरत्या लागतात ना आपल्याला, तर त्या नित्यसेवेमध्ये असतात. तुम्ही ते पुस्तक आणून घ्या, तुम्हाला सर्व त्यामध्ये मिळून जाईल. आणि मंत्र विभाग म्हणजे त्या पुस्तकामध्ये प्रत्येक देवांचे जे मंत्र, स्तोत्र, सेवा असतात ना, तर त्या वाराप्रमाणे दिलेले आहेत. तर मंत्र विभाग जो आहे ना, तर समोरच तो दिलेला असतो मंत्र विभाग, तर त्यामध्ये तुम्हाला धुमावती मंत्र मिळून जाईल. आणि रामरक्षासुद्धा तुम्हाला तिथे मागे जे स्तोत्र मंत्राचा विभाग आहे ना, तर रामरक्षा स्तोत्र हे तुम्हाला मिळून जाईल. हनुमान चालीसा तुम्हाला छोटंसं पुस्तक आणावं लागेल किंवा मग तुम्ही गुगलमध्ये सर्च कराल ना, तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. तर आता ह्या सेवा आपल्याला कशा करायच्या आहे? आजारी व्यक्ती आहेत ना, तर ते तुम्ही चेअरवर बसून सुद्धा ही सेवा करू शकता. देव्हाऱ्यात आपल्याला दिवा लावून द्यायचा आहे, त्यानंतर देव्हाऱ्यासमोर आपल्याला चेअर टाकून बसायचं आहे. जर तुम्हाला खाली बसायला त्रास होत असेल तर तुम्ही चेअरवर किंवा मग टेबलवर सुद्धा बसू शकता. तर रामरक्षा तुम्ही 11 वेळा म्हणायची आहे, हनुमान चालीसा सुद्धा 11 वेळा म्हणायची आहे आणि तारक मंत्र सुद्धा 11 वेळा म्हणायचा आहे. आणि जो धुमावती मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे, तर तुम्ही एक माळ घ्यायची आहे. तर धुमावती मंत्राचं तीर्थ हे वेगळ्या पद्धतीने बनवतात, तर ते मी तुम्हाला सांगते कसं बनवायचं आहे. तर आपल्या हातामध्ये ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं स्वच्छ, जे पिण्याचं पाणी आहे ते टाकायचं. त्यानंतर मग आपले जे 3 बोटं असतात ना, तर आपले जे 3 बोटं असतात ना तर ते त्या ग्लासमध्ये आपल्याला असे टाकायचे आहे आणि मग एका हाताने आपल्याला माळ जप करायचा आहे. किंवा मग तुमच्याजवळ माळ नसेल तर तुम्ही मोजून 10 मिनटं धू धू धुमावती स्वाहा तुम्ही मंत्र लिहून घ्या धुमावती, किंवा मग तुम्हाला नित्यसेवेमध्ये तो मंत्र मिळून जाईल. तर ज्यांच्याकडे नित्यसेवा नाही तर त्यांनी मंत्र लिहून घ्या, धू धू धुमावती स्वाहा. मी स्क्रीनवर पण मंत्र लिहून देणार आहे, तिथून तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर मग रामरक्षा, हनुमान चालीसा आणि तारक मंत्र 11-11 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तोच ग्लास आपल्याला त्याच्यावरती असा हात ठेवायचा आणि मंत्रस्तोत्र आपल्याला पूर्ण म्हणायचे आहे. तर हातात घेतलेलं जे पाणी आहे ना तर त्यावरती ती सेवा होऊन जाते, म्हणजे त्यावरती आपला असा हात राहतो तर ती सेवा होऊन जाते. आणि जे तीर्थ आहे तर ते जे आजारी व्यक्ती आहे त्यांनी रोज प्यायचं आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, खूप जणांना याचे अनुभव आलेले आहेत. दादा ही सेवा देतात, म्हणजे आरोग्यसेवा पण याच्यासोबत देतात. तर आरोग्यसेवा करण्यासाठी 3 तास लागतात, तर तुम्हाला एवढा वेळ बसणं म्हणजे शक्य होत नाही, तर तुम्ही ही सेवा करू शकता. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही या मंत्राचं तीर्थ नक्की घेऊन बघा. धुमावती मंत्र, हनुमान चालीसा, रामरक्षा स्तोत्र आणि तारक मंत्र. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, 11 दिवसाची करून बघा, किंवा मग तुम्ही रोजची सेवा चालू ठेवा. जोपर्यंत तुमचा आजारपण दूर होत नाही तर तोपर्यंत तुम्ही घरात ही सेवा करू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारे सेवा करायची आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की 11-11 वेळा म्हणजे इतक्या वेळा आमचं बसणं होणार नाही, तर तुम्हाला जसं जमेल तशी तुम्ही सेवा करा. एक वेळा जरी जमलं ना, म्हणजे हनुमान चालीसा एक वेळा, एक वेळा रामरक्षा आणि एक वेळा तारक मंत्र, तर तुम्ही एवढी सेवा पण करू शकता. आणि 108 वेळा धुमावती मंत्र, तर एवढी सेवा तुम्ही करू शकता आणि त्याचं तीर्थ प्राशन करू शकता. आणि तीर्थ पूर्ण संपवायचं आहे. एखाद्या वेळी काय होतं की एवढं तीर्थ म्हणजे पेशंट आहे ते पित नाही, तर मग आपण ते फेकून पण देतो, पण त्याचा अपमान होतो. तर असा अपमान जर झाला तर त्याचा अनुभव आपल्याला येणार नाही. तर जेवढं तीर्थ आजारी व्यक्ती पिऊ शकेल तर तेवढंच तीर्थ तुम्ही म्हणजे ग्लासमध्ये तेवढंच पाणी घ्या आणि ज्या आजारी व्यक्ती आहे त्यांना तुम्ही देऊ शकता. आणि परत एक सेवा मी तुम्हाला देणार आहे, तर ती आहे की जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे तर तुम्ही याचा रोजचा एक अध्याय घेत जा. जोपर्यंत आपण या आजारातून म्हणजे बाहेर पडत नाही ना तर तोपर्यंत आपण याचं पठण किंवा मग श्रवण पण करू शकतो. किंवा मग जे आजारी व्यक्तीसाठी सेवा करणार आहे त्यांनी याचं पठण नक्की करा घरामध्ये, किंवा मग जे आजारी आहेत त्यांनी स्वतः पण याचं पठण श्रवण केलं तरीही चालतं. तर याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. जिथे याचं श्रवण पठण होतं ना तर तिथे कोणताही दोष राहत नाही. किंवा मग जे आजारी व्यक्ती असतात ना घरामध्ये तर तिथे याचं जर पारायण केलं ना तर त्या घरातले सर्व दोष हे नाहीसे होतात आणि आजारपण पण दूर होतो. तर भरपूर जणांना याचे अनुभव पण आलेले आहेत की घरामध्ये आजारी व्यक्ती होते आणि सतत याचं पठण तिथे होत होतं, तर त्यांच्या घरामध्ये आजारपण पण दूर झालेलं आहे याच्या वाचनाने. तर रोजचा एक अध्याय तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जोपर्यंत आपल्याच्याने होऊ शकेल तर याची सेवा तुम्ही नक्की करायचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर ही पण एक सेवा आहे, म्हणजे खूप साधी सोपी सरळ, याचे कोणतेही नियम नाही, म्हणजे छोटे छोटे अध्याय आहे याचे, तर ते तुम्ही रोज घेऊ शकता.
तर तुम्हाला जी सेवा मी आज सांगितलेली आहे तर त्याबद्दल काही तुमच्या अडचणी असतील किंवा मग तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा. यामध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्की तुम्ही विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.